नमस्कार. सतरा मेच्या प्रोमोमध्ये भुवनेश्वरी अधिपतीला खूप भडकवते, पण त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे भुवनेश्वरीची खूप तडफड होत असते. पहिले तिने अधिपतीला अक्षराविरुद्ध काही सांगितलं की अधिपती लगेच ऐकत असतो, पण ह्यावेळेस मात्र अधिपती अक्षराशी खूप चांगला वागतो. त्यामुळे भुवनेश्वरीला खूप राग येतो आणि ती चारुहासला म्हणते, अधिपतींच्या गाण्यासाठी आमच्याकडून जेवढं करायचं ना तेवढं आम्ही सगळं केलं, पण ते सगळं तुमच्या सुनबाईंनी उधळून लावलं. आता आमचा त्यांच्या गाण्याशी संबंध संपला. पण चारुहास फक्त बघत राहतो, पण काहीच बोलत नाही. अक्षरा अधिपतीला म्हणते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. अधिपती म्हणतो, बोला की मग, त्यात काय एवढं? अक्षरा म्हणते, असं नाही, प्रायव्हेट, आणि लाजून खाली बघायला लागते. अधिपतीला आश्चर्य पण वाटतं आणि अपेक्षा पण लागते. ती खाली बघते म्हटल्यावर अधिपती अक्षराच्या तोंडाकडं वाकून बघत असतो. आता अक्षरा हळूच त्याच्याकडं बघते, पण ह्यावेळेस मात्र अधिपतीसाठी तिच्या डोळ्यात प्रेम असतं आणि अधिपतीला याची जाणीव होते. आता अक्षरा करणार अधिपतीला प्रपोज, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.